गौरीचा या करूया जाग मोड ग पोरी झेंड्याची लांब. आज आपल्या इथे आपण कलाकृती मंगळागौर हा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपची आपण थोडीशी माहिती करून घेऊया. आज आपल्या इथे या आपल्याला ज्या नटून थटून बायका दिसत आहेत त्या आहेत कलाकृती मंगळागौर या ग्रुपच्या सर्व बायका. तर त्या मंडळाबद्दल आपण थोडीशी माहिती करून घेऊयात. तर तुमचं जे मंगळागौरीचा ग्रुप आहे त्याच्याबद्दल आम्हाला तुम्ही थोडी माहिती सांगू शकाल का?
आता 15-16 वर्ष झाली आणि आम्ही मंगळागौरी व्यतिरिक्त डोहाळ जेवणाचे पण कार्यक्रम करतो आणि दरवेळेस गाण्यातना वगैरे बदल करत असतो, आधुनिक यांनी म्हणजे जुनी आणि नवीन दोन्हीची सांगड घालतो.
बरं बरं.
आमचा ग्रुप हा खरं आहे जो सगळ्यांना की महिला ज्या आहेत त्या सगळ्यांना आणि आपल्या सगळ्यांनाच म्हणजे समाजाला हा संस्कृतीचा जो वारसा आहे, सणांचा जो आपला आला आहे, तो पुढे पुढेपर्यंत नेण्यासाठी हे आम्ही काम करतोय.
बरोबर.
आणि त्यासाठी आम्ही सगळ्याजणी जॉब करून सुद्धा हे सगळे कार्यक्रम सादर करतो. आणि एकच उद्देश असतो, यातून एक शारीरिक व्यायाम पण घडतो, मानसिक व्यायाम पण घडतो आणि त्यामुळे आमच्या सगळ्या मैत्रिणींचं एक छान बॉन्डिंग राहिले, जे आजकाल मोबाईलमुळे सगळ्यांचं कमी होतं आहे की कोणी कोणाशी फारसं बोलायला जात नाही किंवा काही होत नाही आहे. तर आमचा हा ग्रुप आज 15 वर्ष झालं अगदी आनंदाने आणि हसत खेळत असतो. आणि त्यामुळे कसं होतं, आमचा व्यायामालाही आम्हाला फारसा वेगळा करावं लागत नाही, कारण ही आमची प्रॅक्टिस हीच आमचा व्यायाम असतो. आणि फक्त आपले जे सण आहेत ते आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा हा आमचा एक उद्देश आहे या खेळातून.
बरोबर आहे.
आमची साम टीव्हीला सुद्धा खेळाचं हे झालेलं आहे, खेळ झालेला आहे,
बरं बरं बरं.
बक्षीस मिळालेलं आहे आमच्या ग्रुपला. आणि आम्ही आमच्या खेळा म्हणजे मंगळागौरीबरोबरच डोहाळ जेवणाचे पण कार्यक्रम करत असतो.
मग त्याच्यानुसार प्रसंगानुसार तुम्ही गाण्यामध्ये थोडेफार बदल करता का?
त्यातही हो, मंगळागौरीचा खेळ पूर्ण वेगळा आहे, त्याच्यात थोडासा तुम्हाला जास्त दणक्या खेळ खेळावे लागतात, ठसकेबाज असतात, उखाणे असतात, त्याच्यात कसं असतं थोडीशी चेष्टा असते, मस्करी असतो, खोडकरपणा असतो.
हां. बरोबर. हां. हां. बरोबर. बरोबर.
आणि डोहाळ जेवणात कसं येणारं नवीन बाळ असतं, त्याच्या आगमनासाठी सगळेच जण उत्सुक असतात. मग त्या हिशोबाने त्यांच्याकडे त्याचं कौतुक, येणाऱ्या बाळाचं कौतुक म्हणण्यासाठी जे जे नवीन प्रकाराने गाणी बसवलेली असतात, नाच केले जातात, तर असं एकंदरीत सादरीकरण असतं आमचं.
बरोबर बरोबर. म्हणजे मंगळागौर, डोहाळ जेवण, पंच्याहत्तरी, साठी असा कुठलेही कार्यक्रम आले तरी तुम्ही ते स्वीकारता?
हो, स्वीकारतो. आणि एक असं आता आम्ही बघितलं की मंगळागौरीचे जे खेळ आहेत तर ते फक्त मंगळागौरीच्या दिवशीच खेळले जातात असं नाही, कारण आता आम्ही 2-4 वर्ष आम्हाला सारखं बघतोय बचत गटांतर्फे किंवा इतर कुठल्या तरी, आता आम्हाला नुकतंच तनिष्कच्या जे सोन्याचं दुकान आहे त्यांच्या शोरूम, त्यांच्याकडनं आम्हाला सुद्धा खेळ खेळायसाठी बोलवलं होतं. उद्देश एकच की आपले सगळे सण खेळ सगळ्यांपर्यंत पोहोचावे.
आत्ता आपण कलाकृती मंगळागौर ग्रुप या ग्रुपबद्दलची सर्व माहिती जाणून घेतली. आपल्याला या कार्यक्रमासाठी जर बुकिंग करायचं असेल तर त्यासाठीचे जे नंबर आहेत ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बुकिंग करू शकता. तर आता या कलाकृतीच्या महिलांनी सादर केलेले पारंपरिक आणि सुंदर असे मंगळागौरीचे खेळ आपण बघूयात. मला खात्री आहे तुम्हाला हे खेळ नक्की आवडतील.
आपण आता केतकीच्या मंगळागौरीसाठी सगळे जमलो आहोत आणि मंगळागौर सुरू करतो आहोत, खेळ खेळणार आहोत संध्याकाळीच. मंगळागौरी म्हणजे पार्वती देवी. नवीन लग्न झालेल्या मुली पहिली 5 वर्ष हे नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं म्हणून हे व्रत करतात. या दिवशी नवीन लग्न झालेल्या नात्यातल्या ओळखीतल्या मुलींना वशेळी म्हणून बोलवलं जातं.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पूजिती मंगळा गौर, पूजिती मंगळा गौर. मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो, शेजारणीनो या ग या. आयानो या ग बायानो, शेजारणीनो या ग या. चिंब झाली धरती, खेळायला आली केशी, आपल्या घरची राणी घरात आली फिरवते केसुणी, घरात आली फिरवते केसुणी, घरात आली फिरवते. करताना ओव्यात तरी का जात फिरवायला ओढ तरी घ्या, जात फिरवायला ओढ तरी घ्या. श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे. भोवर भेंडी भोवरा नाचे, 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटेन गेली ही नार. गोटोडे जावेला, बाळ्या बुगड्या कोणाला, बाळ्या बुगड्या नंदेला, बेल भोकर कोणाला, बेल भोकर लेकीला, चंद्रहार कोणाला, चंद्रहार सासूबाईंना. हटुश पानबाई हटुश, गोटोडे घालू पण हटुश.
खुर्ची का मिरची, सासू बोलवते. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड.
फिरवते भराभरा, सूर फिरवते भराभरा, सूर फिरवते भराभरा.
आता वैशाली आमची सखी आहे, एक मोठा उखाणा घेणार आहे बरं का. बघा, ऐका हा, तिला खूप आवडतं उखाणा घ्यायला.
तिला फार हौस आहे उखाणा घ्यायची.
घेऊच का?
हो हो, घे घे.
मैत्रिणी म्हणाल्या चलतेस का शॉपिंगला? मैत्रिणी म्हणाल्या चलतेस का शॉपिंगला? मी म्हणलं नको ग बाई, शॉपिंगची मला मुळी आवडच नाही. म्हटल्या चल चल चल, बळजबरी घातली मी पायात चप्पल. आता उगाच खर्च नको, उगाच खर्च नको म्हणून पाकिट मी रिकामच घेतलं, हळूच त्यात क्रेडिट कार्ड टाकलं. आता शॉपिंग म्हटलं की लक्ष्मी रोड, लक्ष्मी रोड म्हटलं की गाडगीळ सराफ, गाडगीळ सराफांकडे घेतलं मी मंगळसूत्र 4 तोळ्याचं. गाडी वळली चितळ्यांकडे, चितळ्यांकडे घेतली मी बाकरवडी. म्हटलं स्वामिनीत घ्यावी साडी, स्वामिनीत घेतली मी पैठणी साडी. म्हटलं आता तुळशीबागेत गेलंच पाहिजे. तुळशीबागेत घेतली मी फणी, टिकल्या, कानातले बांगड्या आणि बेल. मग आठवला लुंकडचा सेल. लुंकडच्या सेलमध्ये बाई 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 काय ती गर्दी. म्हणलं वामातली खरेदी उरकूनच घ्यावी. वामात मी फार काही नाही घेतलं, वामात मी फार काही नाही घेतलं. 2 जीन्स, 4 टॉप, कुर्ती घेतली फक्त 5. आता मात्र पोटात व्हायला लागली कावकाव, आता मात्र पोटात व्हायला लागली कावकाव. अहो बेडेकर मिसळीवर मारला चांगलाच ताव. क्रेडिट कार्डचं लिमिट संपलं, क्रेडिट कार्डचं लिमिट संपलं, घर मला गाठायला लागलं. अहो घरी आल्यावर राजेशराव म्हणतात कसे, झाली का गं राणी मनाजोगती शॉपिंग? मी म्हणलं कसलं हो, तनिषमध्ये घ्यायची राहिली ना डायमंड रिंग.
एवढं सगळं घेऊन पण हिचं काहीतरी घ्यायचं राहिलेलंच आहे.
खिरे फोड बाई खिरे फोड, नाती जोड बाई नाती जोड, कुटुंब जोड बाई कुटुंब जोड, नाती जोड बाई नाती जोड, खिरे फोड बाई खिरे फोड. सासूबाईंचं धुणं, मामांजींचं धुणं, विसरले कोयता पगड फू बाई पगड फू, गेले होते राना विसरले भाना, पगड फू बाई पगड फू. सोमू गोमू सोमू गोमूचा गाडा, सासूबाई सुनेला धाडा. सोमू गोमू सोमू गोमू. गो फिणू बाई गो फिणू, सहकार्याचा गो फिणू, वेगाला वेळ खेळाचा वेळ, मिळवून जमवू साऱ्यांचा खेळ.
सिटी प्राईड थिएटरला पाहायला गेले होते बाईपण भारी देवा. अश्विनराव, मी घरी येईपर्यंत तेवढा स्वयंपाक तयार ठेवा.
खडकावरचं धुळधुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, आला होता धीर माझा त्यानं ग बाई अडवलं. गोटा का गोटा घालीन म्हणजे झिंगोटा, गाठवट काना तेल्याचा गाणा, तेल्याच्या गाण्यावर बसलंय पाखरू, अश्विनी म्हणते तेच माझं लेकरू.
डोईकर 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 गण्याचा राज.
मी डोलकर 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 दर्याचा राजा, वरदानावरी बंदराला करतो रेजा. मी डोलकर डोलकर डोलकर. हाती कुरकुली ग कुरकुली सोनियाची, हाती कुरकुली ग कुरकुली सोनियाची.
फू बाई फू, फुगडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू. आत पोकळ बाहेर पोकळ डोंबराचा वेळू, म्हातारपणी नवरा केला तोही पोरा खेळू. आता फुगडी फू.
साहिली वाळू समुद्राची वाळू सगळी जाळू, आपण दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. पाणी नळाचं पाणी, माझ्याशी फुगडी खेळते झाशीची राणी, झाशीची राणी. ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
लेक माझा ग जावई तुझा ग आहे टक्कर ग पोरी पिंगा. लेक माझी ग सून तुझी ग आहे मॉडेल ग पोरी पिंगा.
आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग पिंजोनी, कापूस आमचा सरकीचा, बाजार भरलाय मोत्याचा. किकीच पानबाई की की, किकीच पानबाई की की. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन चारा पाजीन पाणी. कुकू चुकू. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, मुलांना डब्यात द्यायला. तिखट मीठ मसाला, कापडी पिशव्या कशाला, प्लास्टिकच्या पिशव्या टाळायला. तिखट मीठ मसाला. पाणी लाटूया मोठ धरूया, पाणी लाटूया मोठ धरूया, त्यातलं थोडं पाणी जाऊ दे सुपारीच्या बागेला, त्यातली थोडी सुपारी जाऊ दे गणेशाच्या पूजेला. पाणी लाटा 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 लाटा, पाणी लाटा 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 लाटा.
माऊली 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 रूप तुझे. साई सुट्ट 1 2 3 3 4. 2 तुला सोन्याची माळ घे, माळ घे, माळेपरी लेडीज घड्याळ घे, घड्याळ घे, घड्याळाची पाच कशी गोल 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 गोल, तरी माझ्याशी गोड बोल गोड बोल. सोनूच्या बागेत जायचं जायचं, बागेतली पाणीपुरी खायची खायची, पुरीचा आता
गोल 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 आता तरी माझ्याशी गोड बोल गोड बोल. एक दोन तीन चार, कलाकृतीच्या महिला हुशार. अरे गोविंदा अरे गोपाळा. सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.
आम्ही जपला आहे संस्कृतीचा वसा. जुन्या नव्याची सांगड घालत खेळतो आम्ही मंगळागौरीचे खेळ. जुन्या नव्याची सांगड घालत खेळतो आम्ही मंगळागौरीचे खेळ. धन्यवाद तुम्हा सर्वांचे. आमचे खेळ बघण्यासाठी सर्वांनी दिला आपला अमूल्य वेळ. धन्यवाद.